आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
साईबाबा मित्र मंडळ व व्यापारी असोसिएशन यांच्या विद्यमाने महाशिवरात्री निमित्ताने महाप्रसाद वाटप करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उल्हासनगर तीन शांतीनगर साईबाबा नगरात शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख व नगरसेवक अंकुश मस्के यांच्या वतीने महाशिवरात्री निमित्ताने शिवभक्तांसाठी महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळेस हजारो लोकांनी प्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसादमध्ये त्यांनी शिरा, केळी, साबुदाण्याची खिचडी, शोले पाव, आईस्क्रीम व कलिंगड प्रसाद वाटप करण्यात आला. तसेच यावेळेस नगरसेविका अंजना अंकुश मस्के, नगरसेवक कलवंत सिंह सोहता, उपशहर युवासेना अधिकारी विशाल मस्के, नगरसेवक स्वप्नील बागुल, कार्यकर्ते व शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
दरवर्षाच्या प्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री निमित्त प्रभागातील सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये महादेवाचा भंडारा करण्यात आला आहे. भरपूर लोकांनी प्रसादाचा, महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. सर्व नागरिकांना माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे व साईबाबा नगरमधील आमचे सर्व सहकाऱ्यांतर्फे महाशिवरात्री निमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.